जय महाराष्ट्र. आज या मतदारसंघात येऊन मला खास आनंद होत आहे, कारण हा मतदारसंघ माझे मित्र ऋतुराजजी यांचा आहे. गेले पाच वर्ष मी त्यांची कामगिरी बघितलेली आहे, जवळून बघितलेली आहे. आणि जसं माझी त्यांच्याबरोबर मैत्री आहे तसंच बंटी दादाबरोबर वेगळी मैत्री आहे. आम्ही गेले पाच वर्ष एकत्र काम करत असताना अनेक असे वेगळे वेगळे क्षण आले जेव्हा विधान भवनात असतो किंवा मुंबईत असतो, नागपूरला असतो, एकत्र भेटत असतो, बोलत असतो. आणि कधीही असं वाटलं नाही की हे काही पाच सहा वर्षाची ओळख आहे, कारण आमच्या दोघांच्या परिवाराची तर वेगळी ओळख आहेच. पण कधीही असं वाटलं नाही की ही राजकीय ओळख आहे किंवा राजकीय हेतूनी ओळख झालेली आहे किंवा काहीतरी नुसतं स्वार्थ गाठायचा म्हणून केलेली आहे. ही ओळख, ही मैत्री मला वाटतं वर्षानुवर्ष चालेल, ही अशी वेगळी मैत्री. आणि म्हणून आज मी इथे आल्या आल्या मला एवढा आनंद झाला की मी आज ऋतुराजजींच्या मतदारसंघात आलो. आमचं अर्थात आम्ही एकामेकांना आदित्य आणि ऋतूच असं म्हणत असतो, तर जी आत्ता सभेत लागलेला आहे दादा, मी बंटी दादांना बोलतो म्हणजे, पण कधी कधी वाटतात ते युवा आहेत आणि आम्ही दोघं ज्येष्ठ आहोत की काय. आज खरं तर इथे आल्यानंतर मी थोडा एक अंदाज घेत होतो, आपल्या सगळ्या शिवसैनिकांशी बोलत होतो, एअरपोर्टवर आल्यानंतर अर्थात तिकडच्या स्थानिक लोकांशी बोलत होतो, आणि अंदाज हाच येतो सगळ्यांनाच ह्या मतदारसंघात, सगळ्यांनाच ह्या जिल्ह्यात वाटतं की एकदा महाराज इथून उभारल्यानंतर ह्यांच्या समोर कोणी उभं राहायलाच नको हवं, तर ही निवडणूक खरं तर बिनविरोधच व्हायला पाहिजे होती. एखादं असं घराणं जेव्हा उभं राहतं, एखादं जेव्हा असं नाव उभं राहतं, स्वतः जेव्हा छत्रपती शाहूजी महाराज उभे राहतात ह्या मतदारसंघातून, हे आपल्याला माहिती आहे की हे काही साधं घराणं नाहीये. ह्या घराण्याने जेवढा त्याग केलेला, जेवढं प्रेम ह्या जिल्ह्यावर दिलेलं आहे, ह्या महाराष्ट्राने दिलेलं आहे, सामाजिक चळवळीत दिलेलं आहे, अर्थात ह्या घराण्यांशी देखील आमच्या घराण्याचं म्हणजे माझे पणजोबा प्रबोधनकार ठाकरे हे वेगळं एक नातं बनलेलं आहे, नेहमीच नातं बनलेलं आहे आणि ते जग जाहीर आहे. पण निवडणुकीची जेव्हा गोष्ट येते तेव्हा मला आठवतं जेव्हा उद्धव साहेबांना पहिलं कळलं, बंटी दादा बरोबर मला वाटतं बोलणं झालं होतं, तेव्हा स्वतः उद्धव साहेबांनी देखील इथे येऊन आनंद व्यक्त केला होता आणि आपल्याकडे घरी येऊन आपले आशीर्वाद देखील घेतले होते महाराज साहेब की ही निवडणूक आपण जिंकणार म्हणजे जिंकणारच, पण ही निवडणूक फक्त कोल्हापूर म्हणून जिंकणार नाही तर महाराष्ट्रात एक वेगळी चळवळ निर्माण करणारी निवडणूक आहे. कारण ही निवडणूक जसं आपण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी हे सगळं समीकरण एकत्र आणलं, तसं तर देशभरात इंडिया आघाडी म्हणून आपण पुढे येत आहोत.
गेल्या पाच वर्षात अनेक लोकांनी, खास करून भाजपाने हा प्रश्न विचारला होता की अरे तुम्ही आणि काँग्रेस एकत्र कसे आले, तुम्ही आणि राष्ट्रवादी काँग्रेस कसे एकत्र आले, तुम्ही वेगळ्या वेगळ्या विचारसरणीचे लोक आहात, तुम्ही वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे लोक आहात. आणि आम्ही त्यांना एकच सांगत होतो की आमची विचारसरणी, आमची विचारधारा कदाचित तुम्हाला पुस्तकी वेगळी वाटत असेल, पण आमची विचारधारा ही एकच आहे, देशहित, महाराष्ट्रहित आणि सगळ्या जनतेसाठी काम करत राहणं, त्यांची सेवा करत राहणं. आणि नेहमी आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्राने देशाला दिशा दाखवलेली आहे आणि तेच घडलं दोन हजार एकोणीसला जी महाविकास आघाडी इथे घडली आपली, तिथं विधानसभेनंतर जी बनली आपली महाविकास आघाडी, ती इंडिया आघाडी आपल्याला बनवायला लागली, आपल्या देशात बनवायला लागली, या देशाच्या हितासाठी बनवायला लागली, आपल्या संविधानाच्या रक्षणासाठी बनवायला लागली. मला आठवतं लोकसभेची निवडणूक होती दोन हजार एकोणीसची, थोडा आम्ही फसलो होतो, थोडा आम्ही भाजपच्याच मागे वाहत गेलो होतो. त्यावेळी देखील आम्हाला वाटलं होतं, भोळे तेव्हाही होतो, आताही आहोत, पण किती वेळा फसणार हा प्रश्न होता. दोन हजार एकोणीसला जेव्हा भाजपसोबत गेलो तेव्हा आता बंटीदादांनी जाहीर केलं दोन हजार चार पासूनची आपली इथे युती आणि आपलं ठरलंय म्हणून बोलायला काही हरकत नाही. त्यावेळी देखील बंटीदादांनी सांगितलं होतं, आदित्य घाबरू नका, ही सीट आपण कोल्हापूरची जिंकतोय आणि आमचं ठरलं आहे, पक्षातून कारवाई होणार नाही हे मला माहिती आहे पक्क, कारण तेवढं बंटीदादाचं वरती वजन आहे, बरोबर ना, म्हणून तर सोबत आहोत आम्ही. वाघ वाघ सोबतच असतात. जे वाघाचे पट्टे रंगवून फिरत होते डरपोक लोक, ते पळाले गुवाहाटीला. पण ही ही निवडणूक आज जी झालेली आहे कोल्हापूरची, ही आपल्या एकदम जीवाची झालेली आहे, प्राणाची झालेली आहे. कारण जसं मी सांगितलं की महाराजांच्या समोर कोणी उभं राहू शकतं किंवा भाजपसारखा पक्ष कोणातरी उभं करू शकतो, ते एका गद्दाराला उभं करू शकतो, एका डरपोक माणसाला उभं करू शकतो, हे असं मी कधीही विचार केला नव्हता. काल मोठी एक सभा होऊन गेली, मला वाटतं कदाचित ती मंडपानी वगैरे मोठी असेल, पण मनाने ती मोठी होती का सभा? उनका दिल बडा है क्या? बघा, प्रचाराची गरजच नाहीये. पण आज आपण पाहतोय जे वातावरण आपल्या इथे कोल्हापूरमध्ये बनलेलं आहे, तेच हातकणंगलेला आम्ही इथून चाललेलं तिथे देखील आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये नुसतं ह्या प्रचार फेरीत नाही तर गेले दोन अडीच वर्ष आम्ही जिथे जिथे जात आहोत तिथे हेच चित्र दिसत आहे की महाविकास आघाडी एकच महाविकास आघाडी, दुसरे कोणाला स्थान देणार नाही, गद्दारांना तर मुळीच स्थान देणार नाही हा महाराष्ट्र. कारण हा महाराष्ट्र शूरवीर मावळ्यांचा महाराष्ट्र आहे. ह्या महाराष्ट्राच्या भूमीत संत आहेत, योद्धे निर्माण झालेले आहेत आणि हीच माती दिल्लीला देखील आपण पाहतो. दिल्लीत दिल्लीचाही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, दिल्लीचा तख्त आता महाराष्ट्र काबीज करणार आहे.
हे जे चित्र आहे जे महाराष्ट्रात मी सांगत आहे आपल्याला, आजपासून पाहिलं आपण, ही जी भाजपचं मध्यंतरी एक नारा चालला होता तर हळूहळू गप्प झालेत ते. जेव्हा निवडणुकीला सुरुवात झाली कसे अंगावर येत होते आपल्या, चारसो पार चारसो पार, आम्ही जिंकणार, आम्ही चारसो पार. आता ते चारसो पारच कोण बोललंय? या वरती या. एकाने या. आहे का बुके वगैरे आहे का?
वंशाची रीत जाणे शाहू माझा, जनतेच्या समीप राजा शाहू माझा,
काय नाव आपलं? अमोलजी. पण मतदान पण असंच करायचं, तडीपार.
शाहू माझा, लोक लेकरांचा माये माऊलीचा शाहू माझा.
बघा, यांचा मी सत्कार एवढ्यासाठीच केला कारण जनतेतल्या मनात जे चाललंय ते बोलतायत. मला वाटतं काँग्रेसचीच हीच घोषणा आहे. भाजपा आजकाल साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ अशी परिस्थिती झालेली आहे. हे चारसो पार येऊच शकत नाही, चारसो काही तीनशे येणार नाही, दोनशे येणार नाहीत. कदाचित तुम्हाला हे परत येऊन सांगतील, तुमच्या घरोघरी येऊन प्रचार करताना सांगतील, अरे तुम्ही आमच्या विरुद्ध मत का देताय, आम्हाला मतदान करा नाही तर तुमचं मत फुकट जाईल. त्यांना सांगा माझं मत जर मी तुम्हाला दिलं परत तर फुकट जाईल. मी या देशासाठी मतदान करत आहोत, देशहितासाठी मतदान करत आहोत, आम्ही आम्ही आमच्या संविधानासाठी मतदान करत आहोत. इथे आम्ही पंजाला मतदान करणार, काँग्रेसला मतदान करणार. कारण आज चित्र जे आपण पाहत आहोत देशभरात जर पाहिलं तर आज एका व्यक्तीचं राज्य चालू आहे. दहा वर्ष हे बहुमताचं सरकार होतं, दहा वर्ष हे हुकुमशाहीचं सरकार होतं, दहा वर्ष हे एका पक्षाचं सरकार होतं, एकट्या व्यक्तीचं, एका माणसाचं मन की बात आपण ऐकत होतो, एका पक्षाची मन की बात आपण ऐकत होतो. मला तुम्ही सांगा, तुमच्या मनातली काही गोष्ट होती ती त्यांनी ऐकली आहे का? तुमच्या मन की बात कधी ऐकली आहे का? तुमच्या दिल की बात कधी ऐकली आहे का? आज परिस्थिती काय आहे महाराष्ट्रात? आज आपण पाहतोय जे काही महाराष्ट्रात आहे तसंच तसं प्रत्येक राज्यात आपल्याला दिसतंय. भाजपाची एकच यशोगाथा ही आहे की ह्या इकडे सगळी आलेली जी जनता आहे त्यांना कोणाला तरी वाटत असेल माझ्या खात्यात पंधरा लाख आले नाहीयेत, पण तिथे कोणीतरी मागे उभा आहे त्याच्या खात्यात पंधरा लाख आलेत. कदाचित त्यांना असं वाटत होते असेल की मी शेतकरी आहे, माझं उत्पन्न दुप्पट झालेलं नाहीये, पण महाराष्ट्रात कुठच्या तरी जिल्ह्यात कोणाचं तरी उत्पन्न दुप्पट झालंय म्हणून मी भाजपाला मतदान करीन. त्यांना असं वाटत असेल अरे माझ्या शहरात, माझ्या नगरामध्ये इथे आपण पाहतो गुंडगर्दी कमी झाली नाहीये पण कुठेतरी कमी झाली असेल. पण सत्य परिस्थिती ही आहे की आज दहा वर्षापूर्वी जे आपण जुमले म्हणून ऐकले होते त्या जुमल्याचं नाव फक्त गॅरंटी केलेलं आहे. जे जुमले होते ते जुमलेच होते आणि ते जुमलेच राहणार. आणि म्हणून मी तुम्हाला आज आवर्जून सांगायला आलेलो आहे, गद्दारांना असेल किंवा भाजपला असेल, चुकूनही मतदान करू नका. आज चारशे ह्यांचे येत नाहीत, तीनशे ह्यांचे येत नाहीत, दोनशे ह्यांचं येणं कठीण झालेलं आहे. आज पहा आपण, तुम्हीच मला उत्तर द्या, केरळमधून भाजपची एक तरी जागा निवडून येणार आहे का? तामिळनाडूमध्ये येणार आहे का? कर्नाटकाचे काल मी रिपोर्ट घेत होतो, माझ्या कधीतरी कानावर आलंय की काँग्रेस कमीत कमी वीस जागा कर्नाटकमध्ये जिंकत आहे. आंध्रमध्ये असेल, तेलंगणामध्ये असेल, दक्षिण भारतातून तर भाजप साफ होत आहे. कारण दक्षिण भारताला पक्क कळलेलं आहे की भाजप म्हणजे काहीतरी भीतीदायक प्रकार आपल्या राज्यात येणार, हा भीतीदायक प्रकार नको, हे वाटोळं आपल्या राज्याचं नको.
आणि हीच परिस्थिती जर उत्तर भारतात पाहिली आपण तर लडाखमध्ये तीनशे सत्तर कलम जेव्हा जम्मू काश्मीरमधून काढलं गेलं त्या दिवसाचं आम्ही पण स्वागत केलं होतं, आम्ही पण साजरा केला होता तो दिवस, कारण तीनशे सत्तर कलम आम्हालाही नको होतं. पण त्याच दिवशी तीनशे सत्तर कलम जेव्हा काढलं होतं तेव्हा लडाख हे वेगळं राज्य केलं होतं, युनियन टेरिटरी केलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं तुम्हाला तुमचा मुख्यमंत्री पुढच्या काही वर्षात मिळेल, पूर्ण राज्य बनवलं जाईल. आज आपण पाहतोय गेले दोन तीन महिने तिथे सोनम वांगचूक आपल्याला माहिती असतील, सगळ्यांना माहिती असतील, सगळ्यांच्या फोनवर आले असतील, युट्यूबवर आले असतील, ते उपोषण करत बसलेत, अनेक महिला तिथे उपोषण करत बसल्यात. तीस ते चाळीस हजार लडाखी लोक रस्त्यावर आहेत, ते सांगतात आम्हाला हक्क द्या आमचे, आम्हाला तुम्हीच जे सांगितलं होतं, तुम्ही जे वचन दिलं होतं ते वचन पूर्ण का करत नाहीत, त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाहीये. आज भाजपचे जे खासदार आहेत तिथून त्यांनी परवाकडे माफी मागितली जनतेची, त्यांनी ही माफी मागितली की मी चूक केली, मी भाजपचा खासदार झालो आणि भाजपसाठी प्रचार केला, यंदा पुन्हा एकदा भाजपसाठी कधी उभा राहणार नाही आणि प्रचार करणार नाही. त्यांना जनतेची जाऊन हात जोडून माफी मागायला लागली. हीच परिस्थिती बिहारमध्ये, बिहारमध्ये देखील आपण पाहिलं असेल, जे एक सरकार चांगलं चाललं होतं नितीश कुमारजींचं आणि तेजस्वी यादवांचं सरकार, तेजस्वी पण माझ्याच वयाचे तेहतीस वर्षाचा तरुण मुलगा आहे, लढत आहे तिथे, त्यांनी जे जे सांगितलं होतं ते तेजस्वी यादव करत होते, जॉब्स देत होते तरुणांना, तरुणांचं ऐकून घेत होते. पण तिथे देखील अशीच गद्दारी झाली, सरकार पलटलं आणि आज तुम्हाला सांगतो तेजस्वी यादव ह्यांची एक सीट होती दोन हजार एकोणीसला, दोन हजार चोवीस मध्ये कमीत कमी पंधरा सीट घेऊन ते दिल्लीला चालले आहेत. तिथे बंगालमध्ये ममता दिदी जिंकत आहेत. दिल्लीमध्ये जर आपण पाहिलं असेल तर अरविंद केजरीवाल साहेबांना कसं अटक केलेली तुम्ही पाहिलंय? मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना कोणीतरी जाऊन आरोप करतो की ह्या मुख्यमंत्र्याला मी अमुक अमुक पैसे दिलेले आहेत, ईडी जाते बरोबर, जे एनडीएतलं घटक दल आहे ईडी I T C B I, त्याच्यातून ईडी गेली त्यांच्या घरी आणि त्यांना अटक करून आज तिहार जेलमध्ये टाकलेलं आहे. ही अशी कधी लोकशाही तुम्ही पंच्याहत्तर वर्षात कधी खराब झालेली पाहिली आहे का? आज अरविंद केजरीवालजी लढत आहेत, त्यांच्या पत्नी लढत आहेत, संजय सिंगजी तीन चार महिने जेलमध्ये होते, आज बाहेर येऊन लढत आहेत. ते पण जाऊ शकले असते वॉशिंग मशीनमध्ये भाजपाच्या, पण ते गेले नाही ते वॉशिंग मशीनमध्ये, लढत आहेत, झगडत आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो दिल्लीमध्ये सातच्या सात जागा या आम आदमी पार्टी आणि काँग्रेसच्या येत आहेत. पंजाबमध्ये तिथे बाराच्या बारा जागा ह्या इंडिया आघाडीच्या आपल्या आपच्या येत आहेत. झारखंडमध्ये तसंच होणार आहे. मग तुम्ही मला सांगा, जर साऊथमधून हे साफ होत असतील भाजपचे आणि जर महाराष्ट्रातून महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रात येत असतील, बिहारमध्ये इंडिया आघाडी येत असेल, लडाखमध्ये इंडिया आघाडी येत असेल, झारखंडमध्ये येत असेल, दिल्लीमध्ये येत असेल, बंगालमध्ये येत असेल, पंजाबमध्ये येत असेल, मग तुम्ही मला सांगा या भाजपाचे दोनशे तरी येत आहेत का कुठून? नाही येऊ शकत. आणि याचं कारण एकच आहे, कारण दहा वर्ष आपण पाहिलं असेल, दहा वर्ष ती सत्ता ह्यांनी गाजवली, जे काही मनात होतं ते त्यांनी केलेलं आहे, वाटेल तसं केलेलं आहे. पण दहा वर्ष सत्ता गाजवल्यानंतर, एका व्यक्तीची हुकुमशाही आपण पाहिल्यानंतर, बहुमताचं सरकार पाहिल्यानंतर आज प्रचार कशावर चाललाय भाजपाचा? मटन, मांस, मच्छी.
मला तुम्ही सांगा, आपल्या इथे तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, मटन, मांस, मच्छी हे बंद करणारे भाजपा तुम्हाला चालणार आहेत का? आज तुम्हाला मी विचारतोय, दहा वर्ष झाल्यानंतर बहुमताची स्वतः जी काही कामं केलेत ते सांगण्यापेक्षा विरोधी पक्ष कसं मांस खातं, विरोधी पक्ष कसं मटण खातं, विरोधी पक्ष काय घालतं, काय फिरतं, कुठे जातं, ह्याच्यावर प्रचार कशासाठी होतोय? अहो दहा वर्षात जर कामं केली असाल तुम्ही तर सांगा ना. ती नोटबंदी दोन हजार सोळा मध्ये सगळ्यांच्या घरोघरी आपल्याला आठवत असेल कशा महिलांनी बरण्यांमधून नोटा काढल्यात आणि बँकेत धावत पळत जायला लागलेले आहे. अनेकांचे मृत्यू त्या बँकेच्या रांगेत झालेले आहेत. पण नोटबंदीतून काळा पैसा सगळा परत येणार होता, तो आलाय? नोटा ज्या खोट्या होत्या त्या खऱ्या होणार होत्या, झाल्यात? आतंकवाद संपणार होता, संपलाय? नाही झालाय. जीएसटी हे लागू केल्यानंतर आज आपण पाहतोय सगळ्या शहरांचे हाल काय चालले आहेत, देशात प्रत्येक राज्याचे हाल काय चालले आहेत, पण जीएसटीवर कोणी काही बोलायला तयार नाहीये. आज आपल्या वचननाम्यात आहे, काँग्रेसच्या वचननाम्यात आहे, शिवसेनेच्या वचननाम्यात आहे, इंडिया आघाडीच्या वचननाम्यात आहे की सरकार आल्यानंतर जीएसटीचा कायदा सुधारला जाईल, कारण व्यापाऱ्यांना जो त्रास होतोय तोच आपल्या राज्य सरकारना त्रास होतोय, तोच आपल्या महापौरांना त्रास होतोय. पण तसंच जर आपण पाहिलं तर हे सगळं होत असताना नोटबंदीवर कोणी काही बोलत नाही, जीएसटीवर कोण बोलत नाही. शंभर स्मार्ट सिटी आपल्या देशात होणार होत्या, कोणी पाहिलेत का शंभर स्मार्ट सिटी? एक तरी स्मार्ट सिटी कोणी पाहिले का आपल्या देशात? प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये येणार होते, आलेत कोणाच्या हात खात्यात? आलेत कोणाकडे? काही लोकांच्या खात्यात खोके आले आहेत, धोके आलेत आपल्या महाराष्ट्राच्या खात्यात, पण तुमच्या खात्यात पंधरा लाख रुपये आलेत? ह्या देशातल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट होणार होतं, झालंय कोणाचं? प्रधानमंत्री आवास योजनेत प्रत्येकाला घर मिळणार होतं, दोन हजार बावीस पर्यंत मिळालंय कोणाला? नाही होतंय. आणि हे सगळं झाल्यानंतर आपण पाहतोय दहा वर्ष ही भाजपाने आपल्या देशाची वाट लावून ठेवलेली आहे. आपली आपली ऍड बघितली असेल, पापाने वॉर रुकवा दी, पापाने वॉर रुकवा दी, पापाने वाट लगा दी, असं सगळं दिसायला लागलंय भाजपाला. पण आज दुर्दैव हे आहे की भाजपचे नेते दहा वर्ष सत्ता गाजवून देखील विचारतात काँग्रेसने क्या किया. तुम्ही दहा वर्षापूर्वी विचारू शकत होता की पासष्ट वर्षात काँग्रेसने काय केलं आणि जे केलं ते लोकांसमोर आहे. होय, असतील आमचे काही त्यावेळीचे मतभेद असतील, वेगळे वेगळे विषयांवर आम्ही वेगळं वेगळं बोललेलो आहे, पण एकत्र काम केलं, या देशाच्या संविधानासाठी काम केलं, या लोकशाहीसाठी काम केलं. जे मतभेद होते ते राजकीय असतील, पण आज देशासाठी जेव्हा आम्ही एकत्र आलेलो आहोत, आम्ही हेच सांगतो की नेहरूजींनी जे काम केलेत, मग एम्स असेल, I I T असेल, I I am असतील, हे तुम्ही नाकारू शकत नाही. जो विकास झाला पासष्ट वर्षामध्ये तो तुम्ही नाकारू शकत नाही. पण आज पासष्ट वर्ष होत असताना तुम्ही एका वेळी म्हणू शकत होता की काँग्रेसने पासष्ट वर्ष काय केलं. आज पंच्याहत्तर वर्षानंतर मधली दहा वर्ष कोणाची होती? तुम्ही विचारताय पचहत्तर साल बाद काँग्रेसने क्या किया.
जे काही चुकतं ते नेहरूजी किंवा इंदिराजी, इथे जे काही चुकतं ते उद्धव ठाकरेजी. ठीक आहे, पण तुमची सरकार होती ना, तुमचं दहा वर्षाचं सरकार होतं. गेल्या पाच वर्षात या महाराष्ट्रामध्ये आपण दोन सरकारं पाहिली. एक दीड दिवसाचं सरकार होतं ते वेगळं, चला ते बाजूला ठेवूया आपण. पण एक महाविकास आघाडीचं सरकार होतं जे आपण साधारणपणे अडीच वर्ष जी ह्या महाराष्ट्रात आपण कामगिरी केली. तेव्हा कोविडचं संकट होतं, तेव्हा अवकाळी पाऊस होता, कधी तोकटे यायचं, कधी कुठचं वादळ यायचं, पण आम्ही सगळे भक्कम उभे राहिलो, या महाराष्ट्रासाठी उभे राहिलो. आणि नंतर ह्या गेल्या अडीच वर्षातलं भाजप प्रणित खोके सरकार, मिंदे सरकार आपण पाहिलेलं आहे. तुम्ही मला सांगा, जेव्हा आपला महाविकास आघाडीचा काळ होता तेव्हा ह्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये पालकमंत्री म्हणून आपण सर्वांनी आणि बंटीदादांनी काम केलंय की नाही केलंय? आपण सगळ्यांनी एकत्र सगळ्यांनी काम केलंय की नाही केलंय? आपल्या महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळाने काम केलंय की नाही केलंय? केलंय ना. तुम्हाला किती क्षेत्र मोजून दाखवतो. तुम्हाला पहिलं क्षेत्र जर सांगायचं झालं तर उद्योग क्षेत्र. आपल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये देशाचं अर्थचक्र बंद पडलं होतं आणि अर्थचक्र बंद पडल्यानंतर देखील जून दोन हजार वीस मध्ये म्हणजे आपल्या कोविड लॉकडाऊनच्या दुसऱ्या महिन्यामध्ये आपण मॅग्नेटिक महाराष्ट्राचा कार्यक्रम घेतला. जून दोन हजार वीस ते जून दोन हजार बावीस पर्यंत आपण ह्या महाराष्ट्रात साडेसहा लाख कोटीची गुंतवणूक आणू शकलेलो आहे. आणि उद्धवजींनी नेहमी, नेहमी हीच भूमिका घेतली, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी हीच भूमिका घेतली की गुंतवणूक कुठच्याही राज्यात येऊ द्या, कुठच्याही जिल्ह्यात येऊ द्या, पण महाराष्ट्रात जी येईल गुंतवणूक त्याला आम्ही रेड कार्पेट टाकू. आणि महाराष्ट्रात आम्ही सांगणार नाही की ह्याच जिल्ह्यात जा किंवा त्याच जिल्ह्यात जा, महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्हा हा आमचा आहे, कारण प्रत्येक इथे राहणारा नागरिक हा आमचा आहे. तरुणांना बेरोजगार होऊ दिलं नाही आपण. तसंच आपण जर पाहिलं असेल कोविडमध्ये, जेव्हा आज आपण पाहतोय वेगळे वेगळे आरोप लावतायत इथे येऊन की कोविडमध्ये कुठे घरी बसला होतात, कोविडमध्ये काय करत होतात. आज मी ते आरोप लावतात त्यांना विचारत आहे, जी कोविडची परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात होती, ज्या कोविडच्या परिस्थितीमध्ये आपल्या महाराष्ट्रात प्रत्येकाला बेड मिळत होता, ऑक्सिजन मिळत होता, आपली चित्र इकडची उत्तर प्रदेश आणि गुजरात सारखी दिसत नव्हती की रस्त्यावर आपण पाहतोय की लोक मृत्यू पाहतात. हे भयानक जी परिस्थिती होती. काल कोणीतरी मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब बोललेत, <laughs> देवेंद्र फडणवीस साहेब बोललेले आहेत की मोदीजींमुळे आम्ही वाचलो जगात, आम्हाला लस मिळाली. लस या महाराष्ट्रातून आलेली आहे, लस आमच्या पुण्यातून आलेली आहे. आणि ही लस द्यायला देखील आम्ही महाराष्ट्र शासन म्हणून मंत्रिमंडळात, मला वाटतं बंटी दादा आपण पण त्या बैठकीत होतात, तिथे आपण निर्णय घेत होतो की जी काही किंमत पडेल ती घेऊ, पण प्रत्येक लस आमच्या महाराष्ट्रासाठी पहिली घेऊ. तेव्हा केंद्र सरकारचं आम्हाला ऑर्डर आली की तुम्ही हात लावू शकत नाही, ही लस आम्ही जशी देणार तशी देणार. ऑक्सिजनच्या वेळी देखील त्यांनी तसंच आपल्याला अडवायचा प्रयत्न केला, ट्रेन्स तशाच अडवून ठेवल्या होत्या. पण हे सगळं करत असताना उद्धव साहेब प्रत्येक दिवशी किंवा प्रत्येक आठवड्यात फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या घरोघरी आले आणि आपली काळजी घेतली, या महाराष्ट्राची काळजी घेतली घेतली होती ना.
तसंच जर कृषी क्षेत्र पाहिलं आपण तर कृषी क्षेत्रामध्ये आज आपण पाहतोय की उद्धव साहेबांनी जी कर्जमुक्ती सांगितली होती, जे वचन दिलं होतं ते वचन पूर्ण केलं. कारण उद्धव साहेबांचं हिंदुत्व म्हणजे रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाय, हे आपलं हिंदुत्व आहे. आणि मी मुद्दामून हा शब्द बोलत आहे कारण जेव्हा भाजपवाले बोलतात तेव्हा निवडणूक आयोग असतो तो डोळे आणि कान बंद करून बसला असतो. मग आम्ही जेव्हा आमच्या हिंदुत्वाबद्दल बोलतो मग आमच्यावरच कारवाई का करता तुम्ही? पण आज आपण पाहतोय जेव्हा कर्जमुक्ती दिली दोन लाखापर्यंत, ज्यांची ज्यांची ज्या शेतकऱ्यांची कर्ज कर्ज होतं ते आपण कर्ज माफ केलं, कर्जमुक्ती करून घेतली. जेव्हा जेव्हा ह्या महाराष्ट्राच्या शेतकरी बांधवावर काही संकट आलं, मग कधी गारपीट असेल, कधी पूर असेल, कधी अवकाळी पाऊस असेल, कधी दुष्काळ असेल, आपल्या काळात आपण जी मदत केली ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली. पण आज आपण बघतोय हे गेले दोन वर्ष जी भाजपची आहेत, मिंदे सरकारची आहेत, खोके सरकारची आहेत आणि दिल्लीतल्या केंद्र सरकारची आहेत, ज्या शेतकऱ्याला वाटतं की हे सरकार आपलं आहे त्यांनी जरा मला हात वरती करून दाखवा. महाराष्ट्रात काही देशात कोणाला वाटत नाही की हे सरकार आपलं आहे, कुठच्याही शेतकऱ्याला वाटत नाही. कारण ह्या सरकारने जी जी वचनं ह्या शेतकऱ्याला दिली आहेत ती सगळी मोडलेली आहेत आणि सगळे पैसे स्वतःच्या खोक्यात घेतलेले आहेत, स्वतःच्या धोक्यात घेतलेले आहेत, पण शेतकरी बांधवांना एक रुपया कुठे मिळालेला नाहीये. अहो आपल्याच राज्यात काय, तुम्ही दिल्लीचं बघा, जे दिल्लीकडे मोर्चा घेऊन निघालेले शेतकरी होते, मग ते उत्तर प्रदेशचे असतील, पंजाबचे असतील, हरियाणातले असतील, त्या सगळ्या शेतकऱ्यांवर जे सैन्यबळ चीनच्या विरुद्ध वापरायला पाहिजे होतं लडाखमध्ये, ते सगळं सैन्यबळ दिल्लीत वापरलं. आपल्या शेतकरी बांधवावर जो आपला अन्नदाता आहे, आपली भूमिका ही अन्नदाता देवो भव अशी असते, त्याच शेतकऱ्यांना लाठीचार्ज केला, त्यांनाच गोळीबार करून रोखलं गेलं, त्यांच्यावर ड्रोन मार्फत अश्रुधूर सोडले गेले. हे अशा सरकारला, अशा भाजपला तुम्ही चुकूनही मतदान करणार आहात का? कोणी करणार आहे ना मतदान? आज महिलांची परिस्थिती आपल्या राज्यात काय होत चाललेली आहे, भीती वाटायला लागली महिलांना. ते पुण्यात कधी कोयता गँग काय असते, कधी कोण दुसरी गँग कुठून काढतं, नगरमध्ये काहीतरी भलतं चालतंय. आणि हेच गुंड जेव्हा मंत्रालयात जाऊन रील काढतात, लाज वाटत नाही या भाजपवाल्यांना किंवा या मिंदे सरकारला. पण आज दुर्दैव असं आहे की ह्याच मंत्रिमंडळामध्ये, ह्याच मिंदे सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये दोन लोक अशी आहेत. एक एक मंत्री असे आहेत ज्यांनी सुप्रियाताईंना घाणेरड्या शिव्या दिल्या होत्या टीव्हीवर. आपलं सरकार असतं तर त्यांना हकलून काढलं असतं, आपण आत टाकलं असतं, पण आज त्यांना प्रमोशन देऊन त्यांच्या बाजूला बसवलं जात आहे. दुसरे मंत्री असे आहेत ज्यांच्यावर बलात्काराचे आरोप झाले आहेत, घाणेरडे घाणेरडे आरोप झाले, उद्धव साहेबांनी त्यांची हकालपट्टी केली होती मंत्रिमंडळातून. हे मिंदे सरकार बसल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना बाजूला बसवलं आणि मंत्री बनवलेलं आहे. आज वाटतंय महिलांना की हे सरकार आपलं आहे? अहो हेच काय, तुम्हाला अजून एक भयानक उदाहरण द्यायचं असेल तर गुजरातमध्ये बिल्किस बानो बानो नावाची एक बाई होती, एक महिला होती, तिच्यावर बलात्कार केला गेला होता. तिच्या मुलीला, तीन वर्षाच्या मुलीला तो बलात्कार होत असताना त्या मुलीला तिच्या डोळ्यासमोर चिरडून मारून टाकलं होतं.
हे जे बलात्कारी होते त्यांना अटक झाली, त्यांना जन्मठेप झाली, कोर्टाने सजा सुनावली, जेलमध्ये टाकलं. पण मागच्या वर्षी भाजपला निवडणुकीत त्यांची गरज होती म्हणून त्या बलात्कारी लोकांना जेलमधून बाहेर काढलं, त्यांची आरती ओवाळली, केंद्रीय मंत्र्यांनी जाऊन त्यांच्या गळ्यात हार टाकले. जो कायदा त्यांना फास टाकायला पाहिजे होता त्यांच्या गळ्यात त्यांनी हार टाकले आणि त्यांना प्रचार सभेत फिरवलं. वाटतं तुम्हाला सुरक्षित कोणाला भाजपात? वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची भूमिका स्पष्ट होती. आपलं हिंदुत्व म्हणजे महिलांचं रक्षण आणि आपल्या हिंदुत्वात बिल्किस बानो याची जात पात धर्म कुठचाही असो आणि त्या बलात्काराची जात पात धर्म कुठचा असो, त्या बलात्काराला फाशीच झाली पाहिजे, ही आपली भूमिका आहे. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका आहे. पण आज आपण पाहतोय की एका मागोमाग एक, एका मागोमाग एक, कोणी या देशात या राज्यात खुश नाहीये. भाजपसाठी जिथे जिथे मी विचारते तुम्ही मतदान करणार का? नाही नाही, आम्ही नाही करणार, हा भयानक आम्ही एक्सपिरियन्स परत घेणार नाही, जो हुआ वो बहुत हुआ. मला सांगतात एक ही भूल कमल का फूल, आता नाही करणार. पण आज आपण पाहतोय इथे आज अनेक तरुण मला दिसत आहेत, जसं मी आहे, ऋतू आहे, आम्ही दोघंही तरुण वयातले जे तरुण मुलं आहोत, युवा आहोत, आम्ही विचार करत असतो आमच्या भवितव्याबद्दल, तुमच्या सर्वांच्या भवितव्याबद्दल, की पुढच्या तीस वर्षात आपण कुठे असू, पुढच्या पन्नास वर्षात आपण कुठे असू. आणि आपण म्हणजे नुसतं आम्ही दोघं नाही, तर आमचा देश कुठे असेल, आमचा समाज कुठे असेल, आमचं राज्य कुठे असेल, आमचं शहर कुठे असेल, आमचं ग्रामीण भाग कुठे असेल. आज आपण पाहतोय, आज तरुणांना मी विचारत आहे, जसं महाविकास आघाडीच्या काळात आम्ही येऊन सांगू शकत होतो की ही कंपनी आम्ही आणली, ती कंपनी आम्ही आणली, हा उद्योग आम्ही या महाराष्ट्रात आणला. तुम्ही मला सांगा, गेल्या दोन अडीच वर्षामध्ये कधीतरी एकदाही एक नवा उद्योग, एक नवा रोजगार तुमच्या शहरामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या राज्यात आलेला ऐकलाय का तुम्ही? जे राज्यात आपले येत होते त्यांना कुठे पळवलं त्यांनी? जे वेदांता फॉक्सकॉन आपल्या राज्यात आम्ही शंभर टक्के आणणार होतो, मी, नितीन राऊत साहेब आणि सुभाष देसाई साहेब ज्या वेदांता फॉक्सकॉनला महाराष्ट्रात आणणार होतो, या मिंदे सरकारने पाठवलं कुठे? जे एअरबस टाटा आपण आपल्या राज्यात आणणार होतो, शंभर टक्के आला असता, पाठवलं कुठे या मिंदे सरकारने? जो बल्क ड्रग पार्क आपल्या महाराष्ट्रात आपण आणणार होतो, या भाजपाने पाठवला कुठे? जो मेडिकल डिव्हाइस पार्क आपल्या राज्यात आपण आणणार होतो, भाजपाने पाठवला कुठे? वर्ल्ड कपची फायनल जी पवार साहेबांनी आपल्या महाराष्ट्रात आणली होती, वानखेडेला आणली होती, या भाजपाने पाठवली कुठे? आता तुम्हाला सांग, तुम्ही मला सांगा, ती वर्ल्ड कपची फायनल आपल्या मुंबईत असती तर जिंकलो असतो ना आपण. मग झालं काय? आज तुम्ही मला सांगा, हे सगळे उद्योग, आणि माझं भाजप भाजपशी नाही, माझं गुजरातशी काही भांडण नाही, कोणाशी काही वैयक्तिक भांडण नाहीये. माझी ही भूमिका नेहमी राहिली, जे आसामचं त्यांना मिळालंच पाहिजे, जे गुजरातचं त्यांना मिळालंच पाहिजे, जे केरळचं त्यांना मिळालंच पाहिजे. पण जे आपल्या महाराष्ट्रातलं आहे, आमच्या हातातला घास हिसकावून तुम्ही गुजरातच्या घशात टाकताय, तिथे मला राग येतो, तिथे मला दुःख होतं आणि तिथे मी लढणार म्हणजे लढणारच.
एका बाजूला आपण बघतोय प्रायव्हेट इंडस्ट्री सगळ्या पाठवल्या जातात गुजरातला, कदाचित उद्या मंत्रालय उचलून पाठवतील गुजरातला. आणि दुसऱ्या बाजूला जे नोकर भरतीच्या परीक्षा आहेत, तलाठी भरती असेल, पोलीस भरती असेल, पेपर एका मागोमागे एक फुटत चाललेत, फुटत चाललेले आहेत. आज मी तुम्हाला वचन देत आहे, आदित्य रश्मी उद्धव ठाकरे म्हणून वचन देत आहे की ज्या मिनिटाला आपल्या इंडिया आघाडीचं सरकार होईल दिल्लीमध्ये, आपण असा कायदा आणू की जो पेपर फोडेल त्याला आपण फोडू. कमीत कमी दहा वर्षाची सजा झाली पाहिजे. कारण आज आपण पाहतोय युवा हताश आहे, तरुणांना हाताला काम नाहीये. आमचं हिंदुत्व हे पण आहे, हृदयात राम आहेच, पण हाताला काम पाहिजे, हे आमचं हिंदुत्व आहे. आमचं चूल पेटवणारं हिंदुत्व आहे, भाजपचं घर पेटवणारं हिंदुत्व आहे. आणि आपण आज विचार करायचा आहे आपण कोणाला मतदान करणार आहोत. आज आपण सगळे इंडिया आघाडी म्हणून एकत्र आलेलो आहोत, ते ह्याचसाठी आलेलो आहोत कारण आपण बघतोय गेल्या दोन तीन महिन्यामध्ये भाजपचे उमेदवार, अनेक उमेदवार, मग पंकजाताई असतील, अनेक वेगळे वेगळे लोक असतील, ते सांगत आहेत चारशे पार द्या, कारण आम्हाला आम्हाला पूर्ण आमचं संविधान बदलायचं आहे. मी तुम्हाला आज विचारत आहे, आपण जी आंबेडकर प्रेमी जनता आहोत इथे, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान भाजपला बदलू देणार आहात का? जे आपल्या देशात लोकशाही आहे ती तुम्ही संपू देणार आहात का? आज जर आपल्याला आपला देश खरोखर वाचवायचा असेल, संविधानाचं रक्षण करायचं असेल, तर तुम्हाला येत्या निवडणुकीत कोणाला जिंकवायचं हे माहिती आहे का? महाराजांचा प्रचार करण्याची आपल्याला गरज आहे का? आपलं ठरलंय ना, चिन्ह कुठचं, चिन्ह कुठचं? जरा हात वरती करून दाखवा. बघा, ह्या महाराष्ट्रात हात पण आहे, हातात मशाल पण आहे आणि हाताने तुतारी पण वाजणार आहे. पण चिन्ह कुठचं, चिन्ह कुठचं, चिन्ह कुठचं? या हाताला मतदान करून बहुमतानी नाही तर जास्तीत जास्ती मतांनी पुन्हा एकदा इंडिया आघाडीचं सरकार आपल्याला दिल्लीत बसवायचं, कारण हे इंडिया आघाडीचं सरकार आपल्या सर्वांचं असणार आहे, तुमचं आमचं सामान्य नागरिकांचं असणार आहे. एक मन की बात नहीं, सबके मन की बात होगी, सबके दिल की बात होगी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.